नमस्कार महाराष्ट्र, मी प्रतीक्षा ताजने झूम ऑन न्यूज मध्ये सर्वांचं स्वागत करते आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच पाहणार आहोत राज्यातील आणि देशातील महत्त्वाच्या बातम्या. आणि सर्वात प्रथम पहिली बातमी महत्त्वाची समोर येत आहे, ती म्हणजे आगामी लोकसभेच्या दृष्टीने प्रणिती शिंदे या गावोगावी भेटीगाठी घेत आहेत आणि त्याच दरम्यान सरकोली गावामध्ये प्रणिती शिंदे यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आला आहे. ही मोठी बातमी समोर येत आहे. हा हल्ला भाजपच्या कार्यकर्त्यांनी केला असल्याचा प्रणिती शिंदे यांनी आरोप केला आहे. मराठा आंदोलकांच्या नावाखाली भाजप समर्थक हे अशा गोष्टी करत असल्याचाही प्रणिती शिंदे यांनी आरोप केला आहे.
गाठी चालू होती आणि अनेक दिवसापासून चालू आहेत. गावबंदी आहे आणि त्याचा मी रिस्पेक्ट करते, पण काही लोक आंदोलकांच्या नावाने, ते आंदोलक नाही आहेत आणि मराठा आंदोलनाला समर्थन आहे, पण भाजपची लोक आंदोलकाचं नाव पुढे घेऊन येत आहेत आणि त्यांनी आता माझ्या गाडीवर आणि माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. ते BJPचेच होते आणि त्यांनी माझ्या गाडीला तोडण्याचा फोडण्याचा प्रयत्न केला. मी संयमाने गाडीत बसली, मी काही बोलली नाही, माझी काच वर होती, त्यांना मी ते करू दिलं.
हात खाली. खाली घे ना.
मग ते लिमिटच्या बाहेर गेलं आणि मग मी उतरली आणि त्यांना ओरडली आणि सांगितलं माझ्या गाडीला हात नका लावू. पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि एका महिला आमदाराच्या अंगावर येण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला, माझ्या गाडीची तोडफोड केली. ते आंदोलक नव्हते, पण आंदोलनाचं नाव पुढे घेऊन भाजपची लोकं असं करतात, ह्याचा आपण निषेध करूया. आणि मला असं वाटतं की जरांगे पाटीलजी नी पण नोंद करावी, कारण का भाजप कसा ह्या गोष्टीचा फायदा करून आमच्यावर, महिला काँग्रेसच्या आमदारांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करतो.
ताई, खरं तर शिवरायांची शिकवण आहे की महिलांच्या बाबतीतलं आपण जाणतो, कल्याणच्या सुभेदारांची सून असेल शिवाजी.
हो.
काय आव्हान असेल मराठा समाजाला या माध्यमातून?
पण हे नव्हतेच, आंदोलक नव्हते, भाजपचे होते, पण त्यांनी नाव त्यांचं वापरत होते. आणि कुठेतरी आपलं जे आंदोलन चाललंय, संघर्ष चाललाय, जो व्यवस्थित चाललाय जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये, त्यांना हे गालबोट लावायचा bjp प्रयत्न करत आहे.